पाहू शकता, खिल्लार जोड आहे. अशा प्रकारच्या मोठ्या मापाच्या खिल्लार जोड इथे यात्रेमध्ये भेट, योग्य किंमत आल्यास दिली पण जातात. अशा प्रकारच्या जोडी सुंदर आखीव रेखीव देखणे मोठ्या मापाच्या ताकदीच्या बैल आहेत. बडाव नाही, चालू आहेत बैल, पाहू शकता. ग्रामीण भागातील शेतकरी वर्ग असल्यामुळे भाषेचा प्रॉब्लेम येतो, कारण की महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्री पासून दूर अंतरावर गोकाक, जमखंडी, बागलकोट, मुधोळ ह्या भागातील असल्यामुळे मराठीचा प्रॉब्लेम येतोय बऱ्यापैकी. मालक कुठल्या गावचे आहेत? सोलापूरचे कुठले?
दिलीप खोत.
दिलीप खोत. गाव?
सोलापूर.
तालुका, जिल्हा?
तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव.
तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव. मालकाचं नाव?
Dilip Suresh Khot.
Mobile number?
9591207562.
किती दाते आहेत आता हे?
आज चौशी.
कुठल्या कामाला वापरले?
शेती कामाला पण, प्रदर्शन.
आता विक्रीसाठी आणले का प्रदर्शनला?
प्रदर्शनासाठी पण, विक्री पण.
विक्रीला काय किंमत सांगताय?
12 लाख रुपये.
12 लाख रुपये. पाहू शकता, अशा प्रकारचे ताकदीची मोठ्या मापाची जोड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता, गरम रक्ताची रेससाठी जशी पैदास चालते तशा प्रकारचं आहे. चप्पल चालक आहे, मजबूत शरीरयष्टीचा आहे, ताकदीचा आहे, जबरदस्त मजबूत शरीरयष्टीचा आहे बैल. रेसला बब्या जसा बिनजोडचा आहे तशा प्रकारचा मजबूत शरीरयष्टीचा आहे. मालक तुमचा आहे का बैल? जबरदस्त आहे. रेस क्षेत्रात काम करणारे बैल जसे असते तशा प्रकारचा बैल आहे. गरम रक्ताचा आहे, चपळ चलाक, मजबूत शरीरयष्टीचा आणि जेवढ्यात तेवढा आहे. जबरदस्त रगील आणि निब्बार बैल आहे. रेसला पळण्यासारखा बैल आहे, पाहू शकता. जबरदस्त बैल आहे. म्हणजे पूर्ण प्रदर्शन मध्ये खिल्लार भरपूर आहेत, परंतु रेस क्षेत्रात पळेल असा एवढाच बैल मला दिसला. कारण बाकीच्या शेती कामाचे आहेत, वळू क्षेत्रातले आहेत, सुंदर आहेत, आखीव रेखीव आहेत, मोठ्या मापाचे आहेत, पण तशा प्रकारच्या बैलाचा रेसला काय उपयोग होत नाही. हा असा चौकोनी मजबूत बांध्याचा गरम रक्ताचा बैल रेस क्षेत्रासाठी चालतो.
अशा प्रकारच्या बैलजोड्या छोट्या छोट्या पाहू शकता आदत. असे पण बैल आहेत, 4 दाती 6 दाती जोडी आलेल्या पाहू शकता. अशा प्रकारचा आहे कोशा. गाय कोणाचे आहे? पाहू शकता कोशी मोरी मोऱ्या कलरची गाय आहे. मला कोणत्या गावची गाय आहे?
पंढरपूर.
पंढरपूर.
हा, बंडीच्या गाव.
कुठल्या गावची? बंडीशेगाव. मालकांचं नाव?
लक्ष्मण नारायण चव्हाण.
प्रदर्शनला आला की विक्रीला?
प्रदर्शनला चालू आहे गाव.
आता गाव आहे का खाली आहे?
गाब आहे.
किती वेळ त्याला?
सहाव्या तिसऱ्या हाताला गाब आहे.
दूध किती देते वासरू?
3 लिटर देते आता. बोल.
सकाळी 1.5, संध्याकाळी 1.5,
नाही नाही, सकाळपारी एका टायमाला काढायची.
3 लिटर
हा, संध्याकाळी 2.5 लिटर.
असं होय. आता वळू भरवलाय का इंजेक्शन?
वळ भरवलाय.
कोणता?
ते मल्हार म्हणून आहे आमच्या इथला गाडी घ्यायला.
बंडी शेगावचा गाडग्यांचा भरवलाय मल्हार म्हणून. कोसा आहे का काजळी खिल्लार?
सोनेरी कोस आहे.
म्हणजे कोशा कलर मधला भरवलाय. किती महिन्याची गाव आहे आता?
6 महिन्याची गाव
मोबाईल नंबर आहे सांगा की.
आहे. 99 21 49 53 17.
हा, ओके, धन्यवाद. मला पाहू शकता कशा प्रकारची गाय आहे. जुन्यातला टाकोळ आहे. पाहू शकता कोसा किल्ला चित्रा कोसा किल्ला जोडे, मजबूत ताकदीची जोडे चालू आहे. अशा प्रकारचे ही गाय आहे. पाहू शकता अशा प्रकारची गाय आलेली आहे. कोसा खिल्लार मधून कालवड आहे. पाहू शकता कशा प्रकारचा भुजार खोंड आहे. कोणत्या गावचा आहे? घटप्रभा इथलाच आहे गावातला. मालकांचं नाव?
कोटलगी, शंकर कोटलगी.
शंकर कोटलगी. शेती कामाला वापरताय?
शेतकी.
किती दाती झालाय?
4 लाख.
4 दात. विक्रीसाठी आणला की प्रदर्शनला? प्रदर्शनला आणला फक्त. पाहू शकता अशा प्रकारची पण जोड आहे. पाहू शकता कशा प्रकारची खिल्लार आहे, गाय आहे. मला तुमचे कोणत्या गावचे आहे? सांगलीचं गाव कोणतं?
मौजे डिग्रज,
मोजे डिंग्रस, तालुका मिरज.
मिरज, जिल्हा सांगली.
काय वेलेले का गाब आहे आता?
नाही, व्यालेलं आहे, हे वासरू आहे तिच्याबरोबर.
कुठल्या वळूचं वासरू आहे आता हे?
ते आमच्या घरचंच आहे.
घरच्याच वळूच आहे. काय प्रदर्शनला आणलं की विक्रीसाठी?
विक्रीसाठी आणि
विक्रीसाठी. काय किंमत सांगता?
50,000.
वासरासकट का?
हा.
खाली काय कालवड आहे का खोंड आहे?
कालवड आहे.
कालवड आहे. मोबाईल नंबर सांगा.
9921334565.
ओके, धन्यवाद. पाहू शकता. दूध किती देते मालक?
आता वासराला पिऊन सकाळी 1 लिटर, संध्याकाळी 1 लिटर काढले.
देते. पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे, खाली कालवड आहे अशा प्रकारची. ती कालवड तुमचीच आहे?
1.25 लाख सांगितले, 80,000 मागितले.
कुठल्या वळूची पैदास आहे?
हे शीतल रुपनर खंडेराजुरी.
शीतल रुपनर खंडेराजुरी यांच्या वळूची आहे.
गाय आमची घरची खिल्लार आहे.
वय काय आहे?
15 जूनला 1 वर्ष झाले.
एक वर्ष झाले. काय किंमत सांगितली?
जी 1.25 लाख किंमत सांगितली.
हा.
85,000ला मागितले.
कुठं, इथं का?
इथं नाही, घरी, म्हणजे आमच्या घरी बांधली.
घरी. मग आता विक्रीसाठी आणली की प्रदर्शनला?
विक्रीसाठी आणली.
ओके, धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारची सलगरे खिल्लार लाईन कालवड आहे. पाहू शकता भरपूर लांब आलेले आहेत. अशा प्रकारची मजबूत ताकदीची बैलजोड आहे, जबरदस्त ताकदीचे आहे धिप्पाड. किती जाती आहेत मालक आता हे?
कर्जात पडले.
कडदात पडले. कोणत्या गावचे आहेत?
संकेश्वर.
संकेश्वर, तालुका?
हुक्केरी, जिल्हा बेळगाव.
Mobile number?
9743567428.
मालकांचं नाव?
विरूपाक्षी काकोई.
आता विक्रीला आणली की प्रदर्शनला?
नाही, विक्री लागली.
विक्रीला. काय किंमत सांगताय?
4.51 सांगतो.
4,51,000. आता किती दात आहेत?
कर्जात पडलेत आता.
शेती कामाला वापरले का गाय भरवाय?
हा, शेती नाही, शेती कामाला.
संपूर्ण शेती काम करतात.
हा, पूर्ण शेती काम.
पाहू शकता खूप ताकदीची आणि मोठ्या मापाची बैलजोड आहे.
संकेश्वर.
पाहू शकता जबरदस्त मोठ्या मापाची ताकदीची बैलजोड आहे. आणि सुंदर पण आहे. चार बैलाचं काम दोनच बैल करतील अशी बैल आहेत, मोठ्या मापाची बैल आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील व्यवहारात कमी जास्त होतील, मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. पाहू शकता मोठ्या मापाचा ताकदीचा धिप्पाड जबरदस्त मोठ्या मापाचा बैल आहे. मला तुमचा आहे बैल? घटप्रभा मधलाच आहे. मालक आहे सर.
अशोक माकण्णावर.
Mobile number?
8970207883.
प्रदर्शनला आणला की विक्रीसाठी? प्रदर्शन सेल.
हा.
प्रदर्शन. किती दात आहे?
दादा.
चार दात आहे. पाहू शकता, मोठं माप आहे, पूर्ण ताकदीचा बैल आहे, जबरदस्त आहे. अशा प्रकारची जोड आहे. तिथे एक मोठ्या मापाची कालवड आहे. पाहू शकता. मला कालवड कोणाची आहे? कालवड मोठ्या मापाची कालवड आहे, पण एकदम गायपेक्षा अशा मोठ्या कोंडाच्या मापाचं माप आहे. मालक आहे सर हे?
ಚಾಲೂ ಆಗೈತ್ರಿ.
मालक आहे सर हे?
ಮಾಲಕ್ ರೀ, ನಾವ್ ರೀ.
हा.
ನಾವ್ ರೀ.
हा, मालक नाव?
ಮಾಲಕ್ ನಾವ್.
हा.
ನಾವ ಮಾಲಕ್.
मालक आहे?
ಆಕಳ ಮಾಲಕ್ ನಾವ ರೀ.
हा, सांगा.
ಹಾ.
Yes sir.
ಹೆಸರು ಮಾಳ್ಗಿ, ರಾಮಜ್ಜಿ ಮಾಳ್ಗಿ.
ಯಾವರು?
ಗೋಕಾಕ್, ಬೆಣಚಿನ ಮಾಡಿ.
ಬೆಂಚಿನ ಮಂಡಿ, ತಾಲೂಕಾ ಗೋಕಾಕ್, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವ್.
ಬೆಂಚಿ ಹಾ, ಗೋಕಾಕ್. ಹಾ, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವ್.
ಅಪ್ಪ?
ಹಾ.
ಅಪ್ಪ?
ಕಿಮ್ಮತ್ತ 3 ಲಕ್ಷ.
ಅಪ್ಪ.
ಆದ್ರ ಅಪ್ಪ ನಮ್ದ ಮನಿ ಮನ್ಯಾಗ ನಾವ್ ತಗೋರಿ.
घरी आहे?
ಹಾ, ಮನಿ ಅದನ್ನ ಆಕಳು ಮನಿ.
ವಯಸ್ಸು?
ವಯಸ್ಸ ಈಗ 1.5 ವರ್ಷ.
1.5 वर्षाचे आहे. पाहू शकता, 3 लाख रुपये किंमत सांगतायत कालवडीची. मोठ्या मापाची कालवड आहे. Mobile number?
Mobile number ರೀ ಸರ್.
मालकांचा मोबाईल नंबर आहे 9632181709, 9632181709. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. पाहू शकता, बैलासारखी धिप्पाड, मोठ्या मापाची, ताकदीची काजळी खिल्लार गाय आहे आणि एकदम सुंदर आखीव रेखीव जबरदस्त मोठं माप आहे. पाहू शकता, दुधाची गाय आहे. अशा प्रकारचे आहे माल, पाहू शकता. बिगर बट्टा असं जनावर फक्त प्रदर्शन मध्येच तुम्हाला पाहायला भेटतं. त्या व्यतिरिक्त बाजार यात्रेमध्ये अशा प्रकारे जनावर येत नाहीत.
मालक नाव?
श्रीशैल मुತ್ತಪ್ಪ ಕಂಬಾಗಿ, ತಾಲೂಕು ಜಮಖಂಡಿ, ಜಿಲ್ಲಾ ಬಾಗಲಕೋಟೆ, ಊರು ಕಾಜಿಬಿಳಿಗಿ.
गाव काय म्हणला?
ಕಾಜಿಬಿಳಿಗಿ, ಜಮಖಂಡಿ ತಾಲೂಕು.
जमखंडी तालुका, जिल्हा बागलकोट.
हा, ಜಿಲ್ಲಾ ಬಾಗಲಕೋಟೆ.
Mobile number?
9620458831.
आता विकाय आणली का प्रदर्शनला आणली?
हा, जमखंडी, अथणी.
प्रदर्शन का विक्री?
हा, प्रदर्शनಕ್ಕೆ.
प्रदर्शन फक्त.
ಪ್ರದರ್ಶನ.
किती वेळ त्याला गाभ आहे आता? गाभ आहे का वेले?
ಎದೈತ್ರಿ, ಇಳ್ದೈತೆ.
नाही नाही नाही, वेलेले का?
ಹಾ, ಇದೆ.
वेलेले.
ಹಾ, ಇಲ್ಲ.
दूध किती देते?
1 ಲೀಟರ್, 2 ಲೀಟರ್ ಹೇಗೆ.
1 लिटर सकाळ संध्याकाळ.
ಹಾ ಹಾ, ಸಕಾಳ.
एक एक लिटर. काय झालंय, कालवड का कोण?
ಮರಾಠಿ, ಕನ್ನಡ.
गोळी क्रॉस.
ಗೋಳಿಗ सांग सोन्या.
संक सोन्या.
सोन्या.
ओके. मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा.
9620458831.
पाहू शकता, अशा प्रकारची गाय आहे. संक पाटील यांचा सोन्या भरलेला आहे मोठा सिंग मोडका, मडसनाळ काम्याचा मुलगा. पाहू शकता, अशा प्रकारची सुंदर पैदास कुणाला हवी असेल मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे खिल्लार गाय आहेत, पाहू शकता प्रदर्शनला आलेले. कोणत्या गावचा आहे?
ಕನ್ನಡ.
यावर?
ಗೋಡಿಗೇರಿ.
तालुका?
ಹುಕ್ಕೇರಿ.
जिल्हा?
ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವಿ.
मालक आहे सर?
ಮಾಂತೇಶ್ ಅಮ್ರಿ ಸಾಕಿನ್ ಗೋಡಿಗೇರಿ.
वयस?
1.5 ವರ್ಷ.
1.5 वर्षाच आहे. आप्पा?
ಅಪ್ಪ ಏನ್ ಗೊತ್ತು.
आप्पा माहित नाही. विक्रीसाठी आणला की प्रदर्शन?
ಹಾ.
प्रदर्शन. Mobile number?
8496872565.
Okay, thank you. पाहू शकता, अशा प्रकारचे जोड आहेत. अशा प्रकारच्या खिल्लार जोड आहेत, पाहू शकता. मोठ्या मापाचे सुंदर खिल्लार आहेत, पाहू शकता. ही या कोपऱ्यावरची लास्टची जोड आहे, पाहू शकता. अलगावाडी, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव या प्रदर्शन मध्ये ही जोडी आलेली होती, परंतु आपला चार्जिंग मोबाईल उतरल्यामुळे आवाज नव्हता, त्याच्यामुळे आपण डिलीट केला मोबाईल. पाहू शकता, ही जोड पुन्हा आलेले. मालक नमस्कार. मालक नाव?
बेंचिन मंडी,
ಬೆನ್ಸಿನ್ ಗೋಕಾಕ್, Belagavi.
तालुका जिल्हा बेळगाव. Mobile number?
7349613540.
किती जाती आहेत?
ನಾಲ್ಕಲ್ಲಿ ಚಾರ್ ದಾತಿ.
4 जाती. प्रदर्शनला आणला का विक्रीला?
ಏಳು ಅಂತಂದ್ರೆ ಮಾಡ್ಯಾರ 7-8 ಪ್ಲೇಸ್.
नाही नाही, प्रदर्शन की सेल?
ಸೇಲ್.
सेल. किंमत?
ಕಿಮ್ಮತ್ತ 8 lakh, 7 lakh.
7 lakh. पाहू शकता, चित्रकोसा खिल्लार मधून आहेत. मोठ्या मापाची ताकदीची जोड आहे. अलगावाडी प्रदर्शन मध्ये पण आलते. ताकदीची जोड आहे शेती कामासाठी. 7 लाख सांगतायत. पाहू शकता, अशा प्रकारे जोड आहेत. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.